नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नाही, पन्नाशीच्या आतली पिढी आहे ती मोलमजुरी करून जगलेली आहे. आणि आता कुठं पुरंदर पाणी आलं या ठिकाणी ऊसाची शेती चालू झाली, डाळिंबाची शेती झाली, सीताफळाची शेती झाली, तुमचं टोमॅटो चांगल्या पद्धतीने पिकतंय. आज कांद्याचं उदाहरण सांगितलं तर आता जो पहिला आषाढी कांदा होता तो माझं स्वतःच आमचं साडेतीन ते चार लाख रुपये एकरी उत्पादन निघलेलं आहे. आणि अशा पद्धतीने शेती एक जगवण्याचं साधन आहे. मी स्वतः आयुष्यभर नोकरी केली, पण नोकरी करत आता आता रिटायरमेंट नंतर मात्र मला एक वाटतं की नोकरीपेक्षा मी शेतीत चांगलं करतो, तर शेतीतच चांगलं करतो. ना कुणाचं दडपण, ना कोणाचं बंधन. आणि स्वतः मी स्वतः एक राजासारखं जीवन आता जगत आहे. कधी आयुष्यभर जगलो नव्हतं ते जीवन आता जगत आहे. आणि इथून पुढच्या पिढीला ते आपण म्हणतो तशा नोकऱ्या नाहीत. अगदी मी त्या जगातून गेलेलो आहे पूर्णपणे सगळ्या आयुष्यभर नोकरी, माझी मुलं शिकल्यात, आमची पूर्ण फॅमिली शिकलेली आहे. आणि नोकरीचा विषय असा आहे की समजा आज मला मिळाली, उद्या तुमचा मुलगा हुशार निघालच असं काय नाही. आणि पुढच्या पिढीला जर जगायचं असेल, तुमचा मुलगा हुशार अगदी तहसीलदार असेल एखादा, त्याचा मुलगा जर म्हटलं असेल नाही नोकरी मिळाली तर त्याकडे चार पाच शेती असेल, चार एकर असेल तर तो कसा तरी जगल, पण तो शेतीच नसेल तो जगणार कुठून? आणि जे शासन म्हणतो अगदी प्रोजेक्ट लोकहितासाठी प्रोजेक्ट करायचे, लोकहित म्हणजे सात गावचं पब्लिक हित लोक नाहीत का? यांचं हित नाही का? ह्या लोकांना जगायचं नाही का? ह्या लोकांनी जायचं कुठं तुम्ही विमानतळ करून? आणि हे सात गावची सगळी जर लोकसंख्या पाहिली, नुसती सात गावची नाही तर सात गावच्या लोकांच्या आसपास त्यांचे पाहुणे रावळे असतील, नातेवाईक असतील, मित्र असतील, सर्वांच्याच परिणाम होणार आहे. आणि ह्या परिणामातून जर वाचायचं असेल तर आपण सर्वांनी एकजुटीने या विमानतळाला अगदी कुठल्याही परिस्थितीत, अगदी तुमच्या केसेस होतील, आता आमच्या आमदार साहेबांनी सांगितलं तुमच्या केसेस होतील, तुम्हाला अटक केली जाईल, आत टाकलं जाईल, बंधनात टाकलं जाईल, तुम्हाला मॅनेज केलं जाईल, मॅनेज करण्याचा प्रयत्न केला जाईल.
कोण इथेच आहे आता. शूट नाही यार. पुढे काढता आता कॅमेरा. त्याच्या माझ्या मोबाईलला क्लॅरिटी भारी आहे हो.
जे काही पुढारी असतील, म्हणून सुरुवातीलाच मी बोललो की या ठिकाणी पुढारी आणि माझी किंवा नेता असा कुणी नाही, शेतकरी हाच नेता.
कुणीच काय काढला नाही कॅमेरा असं का खरं सगळं थोडा आपल्या थोडं लक्ष दे. त्याच्या मोबाईल मध्ये बरं आहे. कोण बघत नाही मग.
आणि याच पद्धतीने जर सगळं जर आपण एकत्र राहिलो आणि कुठल्या पुढाऱ्यांनी त्या समोरच्या कोणाच्या प्रलोभना प्रलोभनाला बळी न पडता आपण सर्वांच्या बरोबर जर राहिलो तर आपली शेती नक्कीच वाचल्याशिवाय राहणार नाही.
हा हा कॅमेरा काढला की सगळे आपल्याकडेच बघत असतात, भाषा राहील तिकडे.
आणि त्यासाठी आपण शंभर टक्के लोकांनी एकी दाखवायची, एवढे सर्वांना एक या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो.
नाही.
त्यानंतर नाना बोलतो.
आणि सत्तावीस जानेवारीला पण केली पाहिजे. ही कळकळ आहे, ही तळमळ आहे. फक्त इथं यायचं, भाषणबाजी करायची, हुल्लडबाजी करत रस्ते निघून जाण्यासाठी आम्ही इथं येत नाही. गेल्या सात आठ वर्ष आम्ही संघर्ष करतोय, त्याचे कारण पण तसे आहेत. काही लोकांना फक्त गमतीपुरता येतो का आम्ही इथं गमतीपुरता येत नाही. तसं वाटत असेल तर आम्हाला स्पष्ट सांगा वरिष्ठांनी की तुम्ही आमच्या मोर्चात येऊ नका म्हणून, तुमचं तुम्ही बघा.
हा जे काय आहे ते बोलणं माझं स्पष्ट आहे. आपलं बोलणं चार दिवसापूर्वी पण झालं होतं.
नाही नाही सव्वीस जानेवारीला ग्रामसभा असतात ना, त्यात पण ठराव घ्या ना ग्रामसभेचा, परत घ्या सव्वीस जानेवारीचा ग्रामपंचायतीचा
ठीक आहे, सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला ग्रामसभेचे ठराव घ्या, ठराव घेऊन
आणि सत्तावीस तारखेला
ठराव घ्या.
आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा संघर्ष अजून वाढवावा लागेल, संघर्ष करावा लागेल, तर आपल्यावरचं हे विमानतळाचं भूत आपल्या मानगुटीवर उतरव उतरवता येईल, अन्यथा येणार नाही.
तीव्र करा.
लक्षात घ्या. मी परत एकदा वारंवार तळतळीची विनंती करतोय, संघर्षाची एकजूट एकमूठ राहिली पाहिजे. आपण बघा शेतामध्ये आपल्याकडे बा बांधावर किती झाड असतात, त्या एखाद्या कावळ्याचा कोटा काढून बघा कोणी काय परिस्थिती होती बघा. आपलं घर जर एखादं उद्ध्वस्त करत असेल, आपलं जर आपण त्या कावळ्याचं घर उद्ध्वस्त करतो, तो कावळा एकटा नाही, त्याच्या सोबतीच्या संधी सगळे सोबत घेऊन येतो. मग आज आपण जर आपलं घर उद्ध्वस्त होणार आहे तर आपणही त्या पद्धतीने संघर्ष केला पाहिजे, आपल्या मुलाबाळांसहित तिथं आलं पाहिजे, संघर्ष आपला विरोध दाखवला पाहिजे. जर हे करू शकत नसेल तर आपल्या मुंगुटीवर तर भूत उतरू शकत नाही. मित्रांनो, हे मी वारंवार सांगतोय, आपला संघर्ष वाढवावा लागेल, लढा वाढवावा लागेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जर सहमताने मान्य झाला तर पुढच्या मोर्चात सहभागी होईल, नाही तर होणार नाही. मी इथं सांगतो, मी एक शेतकरी आहे, शेतकरी तळतळ किंवा आत्मीयता म्हणून तुम्हाला मी सांगतो. आता ह्या पाटलांनी एक ठराव मांडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला नुसता हातवर करून तो अनुमोदन दिला आणि तो राहिला. याच्या अगोदरही आपण अनेक वेळा असे ठराव करण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या सव्वीस जानेवारीला तीन दिवस बाकी आहेत, तीनच दिवस बाकी आहेत. जो प्रजासत्ताक दिन आहे पंच्याहत्तरावा शहात्तरावा जो काय असेल, आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या घरावरती काळी गुढी उभारण्याची तयारी आहे का सांगा. नुसत्या टाळ्या वाजून हो म्हणून हात करून उपयोगाचं नाही. याची अंमलबजावणी करायची असेल तर प्रत्येक गावच्या सरपंचांनी त्याची जबाबदारी घ्यायची, उपसरपंचांनी जबाबदारी घ्यायची. काय चुकीचं आहे का? तुम्ही काय नाही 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 मग तुम्ही काय विरोध करताय मग? अहो थांबा, तुम्ही आता आलाय, आम्ही दहा वर्ष झालं लढतोय.
म्हणजे आता मी एकवीसाव्या गावचा, माझं नाव आरोग्य शिवाजी कोळी. माझ्या शेजाऱ्याला जर दुःख होत असेल तर आपण गेलं पाहिजे त्यांच्यात. या हिशोबाने पारगाव असो, सर्व पंचकृषी पाहुणे रावळीत आपण एकाचे सगळे नातेवाईक आहोत. तर आज आपण या ठिकाणी सात गावातील सर्वजण विमानतळाच्या विरोधात आपण आलेलो आहोत. खरं तर आपली आपण भारत हा शेतीप्रधान देश आहे. शेतीप्रधान देशामध्ये आपल्याला शेती फार महत्वाची आहे. शेती आपल्या रोजचं जीवन जीवन घडणीतलं आपलं एक उदरनिर्वाहाचं मोठं साधन आहे. आणि ज्यावेळेस अशी शेती जाते त्यावेळेस सहज कुणाला बी दुःख होणार आणि फार मोठं दुःख होणार. आपले पूर्वज होते, पूर्वजांनी आपल्या ती शेती राखली, आपल्या पूर्वजांनी तर आपली सगळी आपली पुढची पिढी आपल्याला विमानतळ नको नाही.